वाढदिवस एका विशेष व्यक्तिमत्वाचे, आदरणीय अभिनंदन रावसाहेब पाटील बच्चू अण्णा, ज्यांनी कैलासवासी आदरणीय रावसाहेब दादा पाटील यांच्या आशीर्वादाने व प्रेरणेने वारसा जपत आपल्या कार्यक्षम कौशल्याने अरिहंत उद्योग, Arihant bank, Arihant spinning mills, Arihant hospital, Arihant sugars साखर कारखाना तसेच अनेक प्रकल्पाच्या माध्यमातून दैदिप्य असे यश मिळवून युवकांना एक आदर्श निर्माण करत तसेच बंधू युवा नेते उत्तम अण्णा पाटील यांच्या राजकीय प्रवासातील चढ उतार, जय पराजय अशा येणाऱ्या कोणत्याही परिस्थितीत भक्कमपणे पाठीशी उभा राहून निपाणी मतदारसंघास एक उमदे युवा नेतृत्व घडवण्यात कोणतीही कमी न जाणू देता युवा नेते उत्तम अण्णा पाटील यांच्या राजकीय रथाचे सारथी म्हणून श्रीकृष्णाची भूमिका खंबीरपणे पार पाडणारे व माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला भावासारखे स्थान देऊन माझ्या पाठीशी सदैव एक सर्वोत्तम मार्गदर्शक गुरुची भूमिका पार पाडणारे आमचे प्रेरणास्थान, मार्गदर्शक, गुरु, उद्योजक, अरिहंत उद्योग समूह बोरगावचे कार्याध्यक्ष आदरणीय अभिनंदन रावसाहेब पाटील बच्चू अण्णा यांना वाढदिवसाच्या हार्दिक कोटी कोटी शुभेच्छा. अभिनंदन पाटील यांना पन्नासाव्या वाढदिवसानिमित्त पाटील परिवाराचे विश्वासू, निकटवर्तीय, निष्ठावंत व सामाजिक कार्यकर्ते श्री यशोधन मधुकर तारळे व परिवार यांच्याकडून लाख लाख शुभेच्छा.